माझे कांदे म्हणजे खुरपून झालेले आहे, तर कांद्याला जो म्हणजे स्प्रे तो आता पाणी भरायच्या आधी द्यायचा का पाणी भरल्यानंतर द्यायचा?
कीटकनाशक,
हा, कीटकनाशक, बुरशीनाशक.
भाऊंनी हा जो प्रश्न विचारला आहे हा अत्यंत अचूक आणि सर्वांच्या मनात असणारा हा जो प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर देत असताना भाऊंच्या कांद्याची खुरपण झालेली आहे. खुरपण करून आता ते खताचा डोस ते त्या कांद्याला देणार आहे आणि पाणी देणार आहे. परंतु ते आता माझ्याकडे ज्यावेळेस आले तर आज ह्या मानसिकतेतून ते आलेले होते की आपण कांद्याला फवारणी करू, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत अशी एकत्रित फवारणी त्यांना करायची होती. याची फवारणी करून पाणी द्यावं अशा मानसिकतेतून ते आलेले होते. परंतु मी त्यांना एक सांगू इच्छितो की आपण मटेरियल टाकू, पाणी भरू आणि पाणी भरल्यानंतर जसंही शेतात जाता येईल त्या स्थितीमध्ये, त्या अवस्थेमध्ये आपण त्या कांद्याला कीटकनाशक, बुरशीनाशकाची फवारणी करू. आता ही असं का करायचं, याच्या मागचं कारण असं की ज्यावेळेस पिकाला आपण पाणी देतो आणि खालून रासायनिक खताचा पुरवठा किंवा खताचा डोस त्याला दिलेला असतो, तेव्हा त्या पिकाची अन्नद्रव्य निर्मितीची प्रक्रिया आणि अन्नद्रव्य वहन करण्याची जी प्रक्रिया आहे त्याची गती म्हणजे ते जलद गतीनं सुरू असते आणि परिणामी मग आपण मारलेलं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, संजीवक असेल किंवा विद्राव्य खत असेल, याचं जे वहन आहे ते ते पिकाच्या शरीरात जलद गतीनं होत असतं. म्हणजे मारलेलं आंतरप्रवाही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि विद्राव्य खत असेल, याचं वहन त्या पिकाच्या मुळीपासून तर शेंड्यापर्यंत होत असतं आणि परिणामीच मग मारलेले तुम्ही आंतरप्रवाही जे बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, याचा अधिक प्रभावी रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. तसेच आपण बऱ्याच वेळेस संजीवक असेल, पोषक असेल किंवा विद्राव्य खत असेल, हे पाणी देऊन फवारल्यामुळे ते एक चांगल्या पद्धतीनं त्या पिकाला लागू होतं आणि तत्काळ पुढील 5-6 दिवसामध्ये त्या औषधाचा खर्च आपल्याला पाहावयास मिळतो. परंतु आपण ह्या कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची फवारणी केली आणि जर एक 3 किंवा 4 दिवसाचा ताण जर बसला तर रिझल्ट मिळण्यापेक्षा कधी कधी उलटा परिणाम सुद्धा पाहावयास मिळतो. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या माध्यमातून उत्तर देताना सर्व शेतकरी बांधवांना एक आव्हान करू की आपण ही फवारणी करत असताना पाणी देऊनच करावी, अशी सर्वांना एक नम्र विनंती, नम्र आव्हान राहील.